तर मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजची सुरुवात झालेली आहे पावसाळे. पावसाळा म्हटला की सर्दी, खोकला, ताप सगळं चालू झालेलंच आहे. घरात पण सगळी सगळे आजारी पडलेले आहेत. सो ने मी काय केलेलं आहे, सगळ्या घरात ना ओव्याचं धूर केलेलं आहे, जेणेकरून सर्दी वगैरे कमी होईल, थोडंसं उष्णता निर्माण होईल असं. आणि चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात करूया. नाश्त्याला काय काय बनवलं आहे, दुपारचं जेवण आणि सगळं मी डिटेलमध्ये सांगणार आहे व्हिडिओमध्ये. डेली व्लॉग माझे स्टार्ट झालेले आहेत आजपासून. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. सगळे व्हिडिओ नीट बघा. मुलांचा डब्याचा तिसरा दिवस आहे. काल स्कूलला पाठवलीच नव्हती, कारण का सर्दीमुळे आजारी असल्यामुळे आणि पाय बाहेर पाऊस पण खूप असल्यामुळे मुलांना शाळेला सोडलं नव्हतं. तर आज काय केलेलं आहे, नेहमीच मी वाळा घरा भाजून ठेवलेला तोच घरा आहे. थोडंसं तूप आणि वेलदोडा टाकून एकदमच छान असं भाजून घेतलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर यामध्ये ग गार पाणीच वापरलेलं आहे, जे नॉर्मल पाणी आहे तेच वापरलेलं आहे. वरून साखर टाकलेलं आहे, चवीप्रमाणे तुमच्या साखर टाकून घ्यायची आहे आणि सगळं मिक्स करून घ्या. जर असेल तर पायनॅपल फ्लेवर ॲड करू शकता, नसेल तर नाही केलं तर चालेल. आणि मस्त हलवून घ्यायचं आहे. मी शिऱ्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचं कमी केलेलं आहे, कारण मुलं काही खात नाही, साईडला वळीनं काढून ठेवतात, म्हणून मी टाकायचंच बंद केलेलं आहे. आता थोडंसं गॅस कमी करून आपल्याला झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता इथं वाफ काढून झालेली आहे. जरा किती छान स्मूथ आणि छान झालेलं आहे. तूप थोडंसं जास्त वापरलेलं आहे, कारण तुपाचा शिरा थंडीच्या दिवसात खायला खूप मस्त लागतो. गरमागरम शिरा तूप टाकून छान लागतो. सो अशा पद्धतीने आज टिफिनला शिरा केलेला आहे आणि मुलांचे पटकन टिफिन पण भरून ठेवलेलं आहे तिथे. त्यानंतर पटकन असं चहा आणि चपाती करून घेतलेलं आहे. चहामध्ये थोडंसं आलं संपलं होतं म्हणून आज सुंठ चेचून घातलेलं आहे. आणि हा चहा काढ्यापेक्षा कमी नाही, कारण सुंठ घातली की थोडासा घसा पण आपला जरा खवखवपणा कमी होऊन सर्दी कमी व्हायला मदत होते. सुंठ साखर खाली तरी चालेल, पण मला सुंठ साखर आवडत नव्हती म्हणून मी चहामध्येच घातलेला आहे. आणि थंडी बाहेर वातावरण भरपूर थंडीचं होतं, मग त्यामुळे थोडंसं चहा पिल्याशिवाय जमणार नाही असं होतं. कुणाला कधी काय सुचेल काय सांगता येत नाही. आमच्या घरी सगळ्यांना शेंगदाण्याचे लाडू खायचा मूड झाला होता आणि मुलं पण सारखे लाडू लाडू करत होते. मग आता म्हटलं कळ्याचे ते बुंदीचे लाडू खाऊन कंटाळा आलाय, म्हटलं आता नवीन टाईपचे काहीतरी लाडू बनवूया, म्हणून मी शेंगदाण्याचे लाडू करायला घेतलेले आहेत. आणि थंडीच्या दिवसात गूळ शेंगदाणा खाल्ले की खूप ताकद आणि थोडंसं एनर्जी मिळते. आणि जर रक्त जर ज्याला कमी असेल, तुम्ही शेंगदाण्याचे लाडू खाल्ले तर रक्त पण तुमचं वाढतं. म्हणून मग मी शेंगदाण्याचे लाडू करायचा हा बेत केला आहे. आणि शेंगदाणे हे कमी गॅसवर खरपूस असे भाजून घ्यायचेत आपल्याला. तुम्ही दाखवले तसंच कमी गॅसवर जरा वेळ लागतो, दहा मिनटं तरी कमीत कमी मी भाजलेले आहेत बघा इथे. फाट फाट शेंगदाणे उडायला समजून जाईल शेंगदाणे भाजले आहेत, कारण आपल्याला पूर्ण शेंगदाण्याची फोलं काढायचे आहेत. जास्त नाही काढली तरी चालतील, पण मी थोडीशी नॉर्मली फोलं काढणार आहे म्हणून मी फटफट वाजवतपर्यंत भाजत आहे बघा इथे. शेंगदाणे त्या भाजलेले आहेत. गॅस बंद करून मी परातीमध्ये टाकून ठेवलेले आहेत गार करण्यासाठी. आणि गार झाल्यानंतर बघा हातानंच मी फोलं काढायला सुरुवात केलेली आहे. फोलं काढून मी मिक्सरला टाकलेलं आहे. त्यामध्ये बघा मिक्सरमध्ये शेंगदाणे घातलेले आहेत, सोबत गूळ पण मी बारीक करून घातलेले आहे. आता या गुळामध्ये कोणता गूळ वापरायचा, दोन प्रकारचे गूळ असतात. मी हे गावाकडून आणलेला गावठी गूळ आहे तो घातला होता, तो नॅचरल पद्धतीने केलेला आहे. आणि काय काय शेंग गु-, गूळ असे आहेत की त्याचं ते कठीण नसतात, मऊच असतात. आणि हा गूळ आहे तो मऊ पद्धतीचा आहे, त्यामुळे लाडू पण मऊ राहणार आहेत आपले. काय काय गूळ असतात ते कठीण असतात, ते कठीण गूळ असतो तो चिक्कीसाठी वापरला जातो मोस्टली. आणि दोन्ही हाताने बघा मिक्सरमध्ये बारीक करून गूळ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हाताने दोन्ही हाताने छोटे छोटे मी लाडू बनवलेले आहेत. अगदी मुठीत बसेल एवढंच लाडू बनवायचा आहे. खूप छोटा मुलांसाठी तर खूप छोटाच बनवायचा आहे, कारण पावसाळी दिवस आहे, त्यामुळे तब्येतीला जपून राहिलेलं बरं. थोडे लाडू बांधून उरलेले जे होतं ते मिक्सरला मी घालून बारीक करत आहे.
यामध्ये जेवढं बारीक होईल तेवढं मिक्सरला बारीक करायचं आपल्याला हे. एक चमचा तूप घालणार आहे बघा आता.
आता हे म्हण तुम्ही म्हणणार हे काय आहे, हे बारीक केलेलं आहे पीनट बटर घरच्या घरी केलेलं आहे आणि मी घरचं घरगुती तूप वापरलेलं आहे. बाहेर विचार करू शकता हे पूर्ण सुट्टं सुट्टं झालेलं आहे, पेस्ट नाही आहे. तर तुम्ही विचार करा बाहेरचे लोक तुम्हाला जे पीनट बटर म्हणून देतात त्यामध्ये तेलाचा वापर किती करत असतील. सो हे घरच्या घरी मुलांना चपातीसोबत खायला हे पीनट बटर मी तयार केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर काय झालं, थोडंसं लहानपणीच्या आठवणी ताज्या केलेल्या आहेत. पहिलं आम्ही काय करायचं, पावसाळ्यामध्ये भरपूर अशा कागदाच्या वहीची पानं फाडून बोटी तयार करून पाण्यामध्ये सोडत होतो. सो मुलांना मी दाखवायसाठी काय केलेलं आहे, इथे पान होतं माझ्याजवळ हे कलरचं, त्याचे छान असे नाव बनवायचे आहे. सो त्याच्याला चार बाजूंनी फोल्ड केलेलं आहे आणि अशा पद्धतीने ही तर बोट तयार केलेली आहे. बघू शकता एक किती छान झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली? आता हे पाण्यामध्ये मी सोडणार आहे बघा इथे खेळायला मुलांना. तब्येत पूर्ण डाऊन असल्यामुळे चिकनचं सूप पिला थोडीशी ताकद आणि तरतरी येते म्हणून आज चिकन आणलेलं आहे. थोडंसं चिकन सूप बनवण्यासाठी मस्त असं त्याला आलं लसूणाची पेस्ट, हळद आणि मीठ टाकून छान असं कालवून ठेवलं होतं. आता तेलामध्ये चांगलं छान असं भाजलेलं आहे बघा. थोडंसं जिऱ्याची पावडर टाकून फोडणी दिलेली आहे आणि तेलामध्येच भाजायचं आहे. तेलामध्ये भाजलं की काय होतं, पटकन ते शिजलं जातं. आणि तेलामध्ये झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट शिजवून ठेवलेलं आहे. साईडला पाणी उकळायला ठेवलेलं आहे इथे. मस्त असं चिकन शिजलेलं आहे बघा. यामध्ये कोणताही मसाला, कांदा, टोमॅटो किंवा खोबरं काही वापरलं नाही. मस्त असं चिकनचं सूप आणि इथं भात केलेला आहे, जिरा राईस. मस्त असा जिरा राईसवर ताव मारलेला आहे इथे बघा. आणि चिकनचं सूप पिल्यानंतर थोडंसं बरं वाटलेलं आहे मला इथे. आणि मुलांना आणि सगळ्या मोठ्यांना ही रेसिपी खूप छान आवडेल. सगळ्यांनाच हे मिठातलं चिकन आवडतं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर सगळ्यांनी भात आमटी चिकन खाल्ल्यानंतर थोडंसं चिकन उरलं होतं, त्याचं मी थोडीशी ग्रेव्ही केलेली आहे, चिकन ग्रेव्ही. आणि इथं बघा रात्रीची रोटी शिल्लक होती, ती रोटी मी आज चपाती केली होती. असं ताट करून तयार केलेलं आहे. असं होतं रात्रीचं जेवण. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं.